महाड पोलादपूर माणगाव पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत चालली नॅपकिनची जादू, नामदार भरतशेठ गोगावलेंची सरशी. नुकताच पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकींचा निकाल लागला असून यामध्ये महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघात शेवटी नॅपकिनची जादू चालली असल्याचे पाहावयास मिळाले आहे. महाड पोलादपूर माणगाव या मतदारसंघात पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये नामदार भरतशेठ गोगावले यांना यावेळी या मतदारसंघातील जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवत महाड पंचायत समिती निवडणुकीत 10 पैकी 9 जागा तर जिल्हा परिषदेत 5 पैकी 5 जागांवर उमेदवार निवडून दिले आहेत. त्याच पद्धतीत पोलादपूर व माणगावमध्ये देखील शिवसेना पक्षातील उमेदवारांना जनतेने पसंती देत उमेदवार निवडून दिले. यावेळी मंत्रीपुत्र विकास शेठ गोगावले व नामदार भरत शेठ गोगावले यांनी आपल्यावर जो विश्वास जनतेने दाखवला आहे त्यांचे आभार मानत काम करण्याची गवाही दिली आहे. आपण जाणून घेऊया मंत्री पुत्र विकास शेठ गोगावले तसेच मंत्री भरत शेठ गोगावले यांनी जे पत्रकारांशी संवाद साधला त्यामध्ये काय त्यांनी सांगितले ते आपण जाणून घेऊया.
पक्षासोबत आणि आताही देखील अजून बघितलेलं आणि माझा इतिहास हा कधीच खोटा ठरू शकत नाही. माझा रायगड जिल्हे मी जरी मी छोटा कार्यकर्ता असलो तरी मी बोललेलो आहे बाळासाहेबांचा, शिंदेसाहेबांचा पाईक आणि शिवसैनिक आहे मी. मी बोललेलो आहे शेतकरी कामगार पक्षाने त्यावेळी जैनभाईंनी चुकी केली, जैनभाई संपून गेले. शिवसेनेसोबत गद्दारी करून लोकसभा लढून घेतली, आता शिवसेना डॅमेज करायचं काम केलं, परंतु शिवसेना ही बाळासाहेबांची आहे, आदरणीय शिंदेसाहेबांची, आम्ही लढणारे कार्यकर्ते आहेत. आज परिस्थिती BJPची त्यांनी ती करून दाखवली आणि म्हणून आज BJPची ती अवस्था ही केवळ झालेली आहे ती सुनील तटकरे मुळे झालेली आहे.
झेडपीमध्ये तुमचं स्वप्न पुरं होईल का जिल्हाध्यक्ष?
नाही, मी अध्यक्ष बिध्यक्ष पदाचा काही नाही. जे आदरणीय पक्ष नेतृत्व शिंदेसाहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आणि भरत शेठ जे ठरवतील त्या मताशी मी सहमत असणार.
रायगड जिल्हा परिषदेसाठी भाजपबरोबर आपली युती होऊ शकते का?
नाही, भाजपसोबत युती व्हावी ही आमची पहिल्यापासूनच इच्छा आहे, आताही आमची इच्छा आहे. आम्ही काय नाही कुठंच बोलत नाही. भाजप, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन्ही भाऊ आहेत आणि त्या भावांमध्ये कधी भांडण होतं का ह्या आम्ही सर्व या ठिकाणी बघत असतो. आम्ही नगरपालिकेला पण विनंती केली, नगरपालिकेला काय झालं, त्यांनी सांगितलं 5 सीट आणि उपनगराध्यक्ष देतो. आम्ही पण तेच सांगितलं होतं, 5 सीट उपनगराध्यक्ष देतो, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना तिथेही फसवलं आणि इथेही फसवलं. म्हणून युती केली तर उत्तमच आहे.
ओके.
मंत्री साहेब, आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, मंत्री साहेब, आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे निकाल हाती आले. आपल्या 5च्या 5 जिल्हा परिषद शिवसेनेच्या निवडून आल्या, तसेच 9 पंचायत समिती निवडून आल्या, तर काय सांगाल?
जनतेने कौल दिला, आम्ही स्वीकारला, आम्ही जे काम करतो चांगला करतो, तर आम्ही जे काय काम करतो त्याचा मोबदला दिलेला आहे. मी जनतेचे आभार मानतो.
तसेच खासदार सुनील तटकरे यांना काय सांगाल? त्यांनी भाजप आणि राष्ट्रवादीची युती केली होती आणि तुम्ही एकला चलोची भूमिका केली होती.
मी त्यांना काय सांगणार नाही, जनतेने त्यांना सांगितलेलं आहे तेवढं पुरे आहे.
तसेच आमदार प्रवीण भाऊ दरेकर महाडमध्ये ठाण मांडून होते 8 ते 15 दिवस तुमच्या विरोधात ते प्रचार करत होते. प्रवीण भाऊ
त्यांना पण जनतेने सांगितलं की ते केलेलं आहे जनतेने. काळजी करायचं कारण आहे, जनतेचा कौल आम्ही स्वीकारतो.
राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ, रायगड.